नमस्कार सगळ्यांना, मी yogesh londhe आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो poltry व्यवसायामध्ये. आजचा विषय खास आहे, कारण आजचा विषय कशाबद्दल आहे तर आजचा विषय आहे पक्ष्यांमध्ये जे temperature वाढतं क्लायमेटनुसार, जे काय आता पाऊस उघडल्यामुळे temperature खूप हाय झालेलं आहे, ते temperature control करण्यासाठी काय करता येईल. तर त्यासाठी तुम्ही जर पत्र्यावरती स्प्रिंकलर बसवले असतील ते स्प्रिंकलर चालू करा, कारण पत्रा जर थंड झाला तर खाली आपोआप थंडावा निर्माण होतो आणि पक्षी हा व्यवस्थित राहतो. तर दुसरी गोष्ट आहे त्यासाठी करायचं काय, दुसरी गोष्ट आहे एक मी तुम्हाला दाखवतो, मी आणलेली आहे आणि वापरली. हा हिमालया ब्रँडची हिमसी म्हणून क पावडर आहे. ही पावडर तुम्हाला जेमतेम पडते एक सातशे साडेसातशेच्या दरम्यान पडते. ही पावडर तुम्ही आणा, एक के जीचा पावडर आहे. हा द्यायचा कसा, तर ह्याचं द्यायचं असं की ह्याला तुम्ही दीडशे ग्रॅम एक हजार टाकेच्या लिटरमध्ये टाकू शकता. त्याच्यामुळं काय होतं, वॉटर इंटेक पक्ष्यांचा सुधारतो आणि पक्ष्यांच्या घशाला थंडावा निर्माण होतो. त्यामुळे पक्षी जे तोंड वासून बसतो गरमीने त्याचे प्रमाण कमी होतं आणि तोंड वासून सारखं बसल्यामुळे दिवसाचं जे खाद्य खातो त्यामुळे संध्याकाळचं सायंकाळचे पाच सहा ते सातच्या दरम्यान पाच नंतर पक्षी अटॅक यायला आणि पलटी पडायला सुरुवात होतात. त्याच्यामुळे अटॅकची मॉर्टॅलिटी वाढते, तुमचा एफ सी आर हा आउट होण्यास मदत होते. तर तुम्हाला एफ सी आर आत आणायचा असेल तर जे काही दोन किलो नंतर ही पावडर तुम्ही वापरली गरमीत तर एकदम बेस्ट आहे आणि याचा रिझल्टही बेस्ट आहे आणि माझ्या पक्ष्यांना आता ती चालू आहे. तर आजची माझी मॉर्टॅलिटी फक्त ब जवळजवळ चोवीसशे साईज आहे अडोतीस दिवसाला. तर माझी आजची मॉर्टॅलिटी आहे फक्त तीन गरमीमध्ये, पाऊस उघडल्यामुळे जी काही गरमी त्याच्यामुळे फक्त आजची तीन मॉर्टॅलिटी आहे आणि हे तुम्हालाही माहिती आहे. आणि मी इथून इथं इथपर्यंत पक्षी कसा निरोगी आणला ह्याचे व्हिडिओ मी वेळोवेळ तुम्हाला दिलेले आहेत, माझ्या यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही पहा आणि आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. कारण आपण जे काही नवीन नवीन प्रयोग करतो हे तुम्हाला मी के प्रयोग केल्यानंतरच दाखवत असतो आणि ह्याचं सजेशन देत असतो, त्यामुळे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.